तयार झाली आपली चिकन बिर्याणी आणि चिकन मंचुरियन. तुम्ही ही अशीच बनवा. लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. आता आपण बिर्याणीची तयारी करूया. तयारी म्हणजे बिर्याणीसाठी मी फोडणी मारतीये. पहिल्यांदा घालते गरम मसाले, दालचिनी, नंतर लवंग, सगळेच मसाले घालते. आपण ते चांगले परतून घेऊया. मसाले चांगले तडतडले पाहिजे. बिर्याणीसाठी जे मसाले लागतात ते सगळे मसाले मी घालून घेतलेले आहेत आणि तळून घेते. बिर्याणी मसाले मी अगोदरच दाखवलेले आहेत. आता घालूया जिरं, शहा जिरं म्हणतात त्याला. शहा जिरं तळून झालं, लगेच घालूया कांदा. कांदा थोडासा परतूया. आता आपला कांदा लाल झालाय, मसाले पण चांगले तळून झाले. आपण घालूया आलं पेस्ट, आलं आणि लसूण पेस्ट. ते पण चांगलं तळून घेऊया. त्याचा कच्चापणा बिलकुल राहिला नाही पाहिजे. चांगलं परतवून घ्यायचं. मी ह्या कढईमध्ये फक्त फोडणी दाखवते, नंतर मी दुसऱ्या पातेल्यामध्ये ट्रान्सफर करणार आहे. ॲल्युमिनियमचं पातेलं आहे, त्याच्यामध्ये त्याच्या पातेलं खोलगट असल्यामुळे त्याच्यात फोडणी दिसणार नाहीये, म्हणून मी कढईमध्ये फोडणी दाखवते. आता कांदा आणि आलं लसूण पेस्ट चांगली तळलेली आहे. आता आपण घालूया कढीपत्ता. मला बिर्याणीमध्ये कढीपत्ता खूप आवडतो. नंतर मी उभा कापून घेतलेला टोमॅटो आहे. बिर्याणी थोडीशी तिखट होण्यासाठी मी उभी कापून मिरची घेतली, 3 मिरच्या घेतल्या. हे चांगलं मिक्स होऊ द्यायचं, परतवून घेऊया चांगलं. आणि आता घालूया आपण शिजवलेलं चिकन. जास्ती शिजवलं नव्हतं, थोडं शिजवलं होतं, कारण ते भातासोबत नंतर शिजणार आहे, त्यामुळं मी 50% शिजवून घेतलेलं आहे. आता घालूया आपण चिकन. हे बघा, हे मी थराचं बनवत नाहीये, असंच बनवते. असंच म्हणजे मिक्स बिर्याणी बनवते. पुलाव, चिकन पुलाव म्हटलं तर. आपल्याला हवं तेवढं पाणी घाला.
कारण मला भात बराच. आता उकळी आलेली आहे. याच्यामध्ये मी मीठ आणि धना जिरा पावडर घातलेली आहे. आता मी घरीच बनवलेला संडे स्पेशल मसाला घालते. चिकन मटन बिर्याणी सगळ्यांना चालतो हा मटन मसाला, चिकन मसाला, पनीर मसाला. उसळीलाही मी वापरते. आता या उकळीमध्ये आपण तांदूळ घालून घेऊया आणि शिजण्यासाठी ठेवून देऊया.